Nashik Nandur Naka Manor शिवार येथे ऐक्य वास्तू सोसायटी असून येथील रहिवासी विविध समस्यांचा सामना करीत आहे. सोसायटीला सुरक्षा भिंत आणि सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने चोराच्या प्रमाणात प्रचंड वाढ होत आहे. एका घरात तीस हजार रुपये रक्कम व काही दागिने चोरी झाल्याचा प्रकार आडगाव पोलीस ठाण्यात दिल्याचे एका महिलेने यावेळी प्रसारमाध्यमांना सांगितले. तसेच नुकतेच पाण्याच्या टाकीचे लोखंडी झाकण चोरी गेले, त्यामुळे पिण्याच्या पाण्यात झुरळ, पाल यासारखे किडे पाण्यात जातात व हे पाणी दूषित होते आणि सोसायटीतील रहिवाशांना तेच पाणी प्यावे लागत आहे. त्यामुळे आरोग्य धोक्यात आलेले आहे. दुचाकी चोरीला जाणे तसेच त्यातील पेट्रोल जाणे या समस्या वारंवार झाल्या असल्याने यावेळी बोलले जात आहे. संपूर्ण सोसायटीमध्ये नव्वद घरे असून यापैकी अडतीस कुटुंब येथे वास्तव्यास आहे. वास्तव्यास असलेल्या कुटुंब प्रमुखांनी येथील समस्या वारंवार बिल्डर केतन शहा यांना सांगितल्या असून त्यांनी आर्थिक अडचणीचे कारण देत दुर्लक्ष केले असल्याचे यावेळी सभासदांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
प्रॉब्लेम चालूच असतात. एक लहान मुलांपासून सोडलं तर चोऱ्या माऱ्या, आता फक्त मर्डर करणं बाकी राहिलेलं आहे, एवढंच बाकी आहे. रोज मुठी जीव मुठीत घेऊन आम्हाला इथे जगावं लागतं. का आता इथे चोऱ्या होत आहे, गाड्या चोरीला जात आहे, पेट्रोल चोरीला चोरीला जात आहे. लहान मुलां लहान मुलं खाली सोडणं सुद्धा मुश्किल आहे.
ओपन असल्यामुळं साईडनी दारू प्यायला यायला बसतात.
लहान मुलांच्या इकडे साईडला दारू भिंत नसल्यामुळे साईडला जे आजूबाजूचे मुलं असतात तर ते दारू पिण्यासाठी बसतात किंवा मग इकडे शिवीगाळी करतात, भांडणं होतात, बायकांना ऐकणूक करतात, अशी घाणेरड्या शब्दामध्ये ते लँग्वेजमध्ये बोलतात.
इथं कालच पाण्याच्या टाकीचे झाकणं चोरी गेलेले, परत गाडीचे पेट्रोल चोरी होत आहे, गाड्या चोरी होत आहे. कारण इथं सुरक्षा भिंत नसल्यामुळे इथं सर्व लोकांना सम सोसायटीच्या सर्व लोकांना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर त्यातल्या त्यात लवकरात लवकर आम्हाला सोसायटीची भिंत, बाकीचे उर्वरित कामं लवकरात लवकर करून द्यावे, ही आमची नम्र विनंती.
मानूर शिवारात आहे. या सोसायटीमध्ये मला दोन वर्ष झालेले आहेत येऊन, फ्लॅट घेऊन आणि राहते मी इथे. तर ह्या दोन वर्षामध्ये जी माझी हरेजमेंट झालेली आहे ती मी काही शब्दात नाही सांगू शकत, कारण माझी घरफोडी झालेली आहे. मार्चमध्ये माझी घरफोडी झाली. घरफोडी झाल्यामध्ये माझे दोन लाखाचं सोनं गेलं, त्याच्यामध्ये तीस हजार रुपये गेले आणि इथं काहीच सोय नाही. मला जेव्हा घर घेताना जे अपेक्षा सांगितलेली होती, जे मला सांगितलं की इथं तार कंपाऊंड राहणार आहे, आपलं वॉल वॉल कंपाऊंड राहणार आहे, सी सी टी व्ही आहे, वॉचमॅन राहणार आहे, सगळ्या सुविधा उपलब्ध होणार आहेत, अशी माझी फसवणूक झालेली आहे इथं.
कारण इथं काहीच सुखसुविधा नाही आहेत आणि आजकाल असं चोरी चकाटीचे कामं होऊ राहिले, गाडीचे पेट्रोल जात आहेत. काल मी तर अकरा वाजता बसलेले असेल, चार चोर आले.
या घटनेप्रसंगी इंडिया होम लोन कंपनीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित असून सोसायटी आता त्यांच्या मालकीची आहे, आम्ही सर्व जबाबदारी घेण्यास तयार आहोत. दिनांक बारा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सुरक्षा भिंतीचे काम करून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येतील, असे लेखी आश्वासन यावेळी बँक कर्मचाऱ्यांनी येथील सभासदांना दिले व सर्व समस्या सोडवणे यासाठी आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन दिले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.